तर मित्रांनो आता आपण इकडं आपल्या अंकुश शेटच्या आणि त्यांच्या शेतात होतो. इकडं म्हणजे त्यांनी त्यांनी बाजरी केली ती आणि आपल्या शेतात केलं आहे भात. तर आता चाललोय आपण, तुम्हाला भात दाखवतो कसं काय आलाय ती. तर मित्रांनो मेंढरं सोडले ते आता आणि ह्यांना घेऊन जायचंय आपल्याला. तर मित्रांनो या ठिकाणी बघा आपल्याला काय दिसले, हे रंग बदलणारा सरडा. त्याने लिंबाच्या पाल्यासारखा कलर केला मित्रांनो. बघा मगाशी काळा झालता, आता बघा कसा केलाय. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या rahul thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आलोय आपण वावराकडं आणि वावराच्या इकडचं सगळं वातावरण दाखवतो तुम्हाला. नाना बी आले ते आपलं नानांच्याच वावरातलं सरमाड गोळा करायचं होतं आणि नाना म्हणलं चल वाईज मदतीला. तर आपण आलतो इकडं वावरात व्हायचं म्हणजे बाजरी काढून नेली, राहिलेलं सरमाड बांधाव टाकायचं होतं. तर आता टाकलंय बरंच, आता थोडंसंच राहिले. हे आपलं नानांचं वावर आहे मित्रांनो, अंकुश शेठ हे आक सरमाड. नाना मग काय चाललंय?
काय नाही बाबा, हे चाललंय ना सरमाड गोळा करायला.
हा मग काय सरमाड बिरमाड वावर नीट करायचे.
पाहिजे ना
हा मग आता काय लावणार ह्याच्यात?
हा, कांद
कांदा लावायच्यात मित्रांनो. आता यारवाळीच कांदा करायचे, त्याकरता हे असं साफसफाई करायला लागते वावराची.
त्याच्यामुळे आली सगळी गँग, नाही तर कोण येत.
तर मित्रांनो आता आपण इकडं आपल्या अंकुश शेटच्या आणि त्यांच्या शेतात होतो. इकडं म्हणजे त्यांनी त्यांनी बाजरी केली ती आणि आपल्या शेतात केलं आहे भात. तर आता चाललोय आपण, तुम्हाला भात दाखवतो कसं काय आलाय ती. एकदम हिरवगार रान तर एकदम दिसायला एकदम खतरी दिसते, पण जाऊन बघू कसं काय ती. इकडं आलं ना वावरात असा अख्खं हिरवगार शेती बघायला होती. बघा कोथमीर लावली यांनी, एवढे अख्खे कोथमीर कशी काय आली खतरी. मित्रांनो हे आहे आपलं वावर आणि वावरातला भात. हे आपला भात आहे बघा. म्हणलेलं तुम्हाला आपण गेल्यावर दाखवतो भात. तर नानांनी इकडं ना आपल्या शेजारी नानांनी लावलाय. मगाशी जे दुसरं नाना होतं ना आपलं फेट्यावालं सोडून, त्यांचा इकडं भात आहे आणि आपला इकडं.
तर मित्रांनो आपण आता वावरात आलो आणि वावरात आल्यानंतर ना अशी इतर जी बाकीची पिकं असतात ना त्या पिकांपेक्षा हे जे भाताचं शेत आहे ना ह्याचा वास एकदम म्हणजे असा वेगळाच येतो नाही का, असं म्हणजे भारी एकदम. त्याकरताच म्हणलं आपण कोकणात बिकणात गेल्यानंतर आपल्याला एवढं भाताच्या रानांचा यांचा मस्त वास कसा येतो. तर मित्रांनो आता आपण इथं आलो शेतात आणि वास बीस इतका मस्त सुटलाय ना भाताचा. तर हे सगळा भात लावला एकदम खतरी, असं हिरवगार बिरवगार शेतात आल्यानंतर असं बघून ना एकदम भारी वाटतं आणि असं फक्त आपल्या गावाकडेच बघायला भेटू शकतं. तर अख्खा भात लावलाय नानांनी. मित्रांनो आज आपलं सकाळ सकाळीच दादांनी सगळं देव पूजून घेतले ते. हे आपलं आहे देवारा आणि देवाला निवद बनवते आई. या ठिकाणी काय चाललंय, शिरा शिरा बनवते हो का आपली आई.
रवा भाजून घेते ना.
हा रवा, आमचं म्हणतो रवा, रवा बनवायचा आहे आपला भात आमटीन रवा. असं म्हणजे आज काय खास दिवस होता आपल्या दादांसाठी.
आपण ती देवाला गेलती, मग देव माघारी फिरवायला लागतो म्हणून आपला निवद केलाय.
हा हा तर या ठिकाणी आपलं भात केलाय मित्रांनो, हो का, हा आपला भात आहे आणि या ठिकाणी ही आमटी, भात आमटी झाले, रवा बी होईल आता थोड्याच वेळात. तर मित्रांनो मेंढरं सोडले ते आता आणि ह्यांना घेऊन जायचे आपल्याला खाली आज, म्हणजे वेगळ्याच ठिकाणी मित्रांनो. आज ह्यांना वाई चारा गावलेला आहे, म्हणजे लिंबाचा पाला बिला चारायचा आहे आज आपल्या मेंढरांना. सगळी चालवले ते आपले हाकून, बाकीचे मेहरं गेले ते खालच्या साईडनी आणि हे ज्यांना ताना होत्या ना ते असे वर पळाले मित्रांनो, ते इकडं वर आले ते आपले असं. इकडं पाणी बिणी आता डोंगरात खाली गेल्यावर आपल्याला पाणी गावतंय का नाही काय जणू, त्याकरता इथं तळ्यावरच आता हे जेवढी पाणी प्यायले त्यांचं एक ठीक आहे, बाकीच्यांना गावतंय का नाही काय जणू. आपल्या डोंगरात पाऊस झालाय माग, नळ्यांना बेळ्यांना असलं तर बरंच होईल. आपलं एवढं मोठं तळ आहे मित्रांनो, बघा एवढं मोठं तळ आणि ह्या तळ्याच्या कोपऱ्यावर कोणीतरी वडाचं झाड लावलंय. हे वडाचं झाड आणि त्याच्याकडून दगडी बिगडी टाकल्या, ते येतंय का नाही उगून काय माहिती, फांदी लावले का जाग्यावर झाड लावले आपल्याला काय माहित नाही, पण एकदम हिरवगार आहे राव हे. मित्रांनो आता आपल्या मेंढरापाशी आई आली आणि आपल्या मेंढरांना लिंब आज चारायचे, लिंबाचा पाला. तर आता अंकुश शेटन मी आलोय आपलं लिंब पाडायला. हेच लिंब पाडायचं आहे पहिल्यांदा आपल्याला. ह्यांचंच रान आहे मित्रांनो आणि रानाचा लय वासवा होते, त्याकरता आपलं लिंब हे ढाळायचेच. इथं आता कांदा बिंदा लावायचे त्याकरता. तर मित्रांनो आत्ताच हे आपलं दोन्ही लिंब ढाळले ते हो का, अंकुश शेट या लिंबावर चढले ते आपलं.
इकडं ढालून ढाळून गडी इकडे गेलता, मिवायचं आपलं पड्याला तोडलेलं. आणि आता आपलं हे लिंबिंब ढाळून झाले, पांगवायचे, पाऊस येण्याची जरा शक्यताच वाटते. तर मित्रांनो या ठिकाणी बघा आपल्याला काय दिसले, हे रंग बदलणारा सरडा. तर मित्रांनो ह्यो अख्खा हिरवा होता, जेव्हा तो लिंबाच्या पाल्यात गेलता ना तेव्हा तो अख्खा हिरवा होता, आता त्यांनी काळा कलर केलाय बघा. मित्रांनो याच ठिकाणी तो सरडा आहे, रंग बदलणारा सरडा. आणि आता आपण फांटा उचलू. हो काय हिरवा झालाय गडी, पाल्याला सोडी नाहीस तो. हो का त्याने लिंबाच्या पाल्यासारखा कलर केला मित्रांनो. हो का मगाशी काळा झालता, आता बघा कसा केलाय. हे असं रंग बदलणारे लोक रंग बदलणारं सरड गावलंय आपल्याला. तर आता आपली मेंढरा आल्या ते पाल्यावर. इकडला वर मित्रांनो पाला पांगावलेला सगळा खाल्ला मेंढरांनी, दहा पंधरा मिनिटातच सगळा पाला खाल्लाय. आणि अजून खालच्या साईडला बी पाला आहे हे आपल्या लिंबाचा. मग नाना काय म्हणतोय पाऊस
काय म्हणतोय पाऊस आणल्या लिंबाव पाला खाऊन नाही दिला, आला पाऊस.
चांगला झाला या?
हा मग काय आहे? खाल्ला असता वाज पाला तर सगळा खाऊन झाला.
मग काय पाऊस मित्रांनो चांगलेच नाही नाही म्हणता चांगलीच पाळी आली. मेंढरा लिंबाच्या पाल्यावर आली आणि पाऊस आलाय, बेकारी झाली एकदम. मित्रांनो लिंब ढाळाय आलतो आणि लिंब ढाळाय आल्या सरशी आपल्याला असं हे बाजरीची याची वावरं मोकळी झालेली बी गावले दोन तीन. आज आपल्या मेंढरांची चांगलीच गरगरी झाली या. हो काय असं चरायला वावराने बाजरीची ह्याच्या वावराने गबाळ बिबाळ यांनी आता हे सगळे उचलले यातलं सरमाड. सरमाड म्हणजे हो काही हे सगळं सरमाड. आपल्या मेंढरांना पाला बिला चाराला मित्रांनो आता. आणि आता हळूहळू डोंगरातनं चालवले ते वाड्याच्या साईडला, अजून बरंच लांब जायचंय. म्हणजे आता ते वावरातनं निघली आणि लावले ते डोंगराला, म्हणजे डोंगराच्या कडेलाच आपली शेती आहे. आणि मग तिथनं निघली डोंगराला लागली, आता हळूहळू जायचे वाड्याला. तर चला जाऊया आपण, जाता जाता सुद्धा दाखवतो तुम्हाला आपल्याला काय काय भेटते, हरणं भेटतात का कुत्री भेटतात. मित्रांनो इकडं दर्या का आलं ना, इकडचा व्ह्यू बघून असं इतकं भारी वाटतं ना आपल्याला. बघा तुम्हीच, इतकी झाडं बिडं इतकं पक्षी आहेत ना आपल्या डोंगरात, काय बोलायलाच नको. आणि जास्त करून हे पक्षी असं काय वर डोंगरात नसतात, हे पक्षी फक्त आपला असं दर्या बिर्यात नाही का, असं दर्याच्या साईडला जिथं जिथं जास्त झाडी बिडी त्यांना खायला प्यायला मिळतंय ना तिथंच आपलं पक्षी असतात. आणि इथं काय आहेत माहिती आहे का, कारण का तर इथं लोकांनी आता बाजरी केली ती खायला, मग त्या पक्ष्यांना ते बाजरीचं दाणं बिणं खाण्यासाठी भरपूर पक्षी आलेले आहेत इकडच्या साईडला एकदम. गार आली बघा गार, असं घरी असलं ना, अशी घार दिसली की पिल्लो बिलो कोंबड्यांसाठी बाया लगेच असं मोठ्या मोठ्याने ओरडतात, घार आली घार घार घार. अशी रानात पक्षी बिक्षी बी खातील. मित्रांनो हे जे आहे का हे बदकाचं पिल्लू आहे आणि ते मित्रांनो असं आहे ना, असं बुडलं ना कळत नाही आपल्याला काय कुठे आहे ते. तेव्हा का या ठिकाणी हो का बुडलं. आता ते इथं बुडलंय, आता कुठं निघते काय काय माहिती आपल्याला. अरे गायब झालं, कुठं गायब झालं? अरे भाऊ एवढ्या वेळ नाही थांबत. तर हो का इथं निघले मित्रांनो, हो का इथं, हो का ते गवताचा आणि त्यांचा रंग सारखाच आहे, त्यामुळे कळा नाही. इथं मध्ये गेले मित्रांनो. मेंढरं लय ताणलेली आणि आता आपली मेंढरं आल्या ते तळ्यावरती. मागं तर काय चरली नाही, नुसती धडधड धडधड आली. आता मस्तपैकी आपले तळ्यावर पाणी बिणी पेले ते आता हिकून हिकून थांबायचे आपल्याला गडीवर. आता थोड्याच वेळात आपल्याला कोण भेटाय ते दाखवतो तुम्हाला. हे बघा या गावतातनं वाट काढीत येते कोणतरी. ओय आईला मित्रांनो, हो का, हो का इथं गवत हलतंय का बघितलं का? कोण येतंय आपल्याकडे आपल्याला भेटायसाठी. दिवसभर घरी राहून संध्याकाळी आपली लांबच्या लांबच गाठ घ्यायला येतोय ह्यो गडी. त्या आग <laughs> काय रे काय हे बघा काळू काळू <laughs> हे आपला काळू बघा मित्रांनो कसा आहे, गडी भेटाय आलाय आपल्याला. तर मित्रांनो आता आपल्या आईच्या चालले ते मस्तपैकी भाकरी आणि दिवसभर मेंढर मेंढर चालली, मेंढर वाड्याला आली ते काय दाखवतो नाही आलं तुम्हाला. आता म्हणलं डायरेक्ट आपला स्वयंपाकच दाखव. तर आई कालवण बनवलं,
नाही बनवलं कालवण. सकाळी मुगाची आमटी केली ती व्हायचे ना, आता दोन अंडी तळायचे.
अंड्याचं कालवण बनवायचे मित्रांनो, म्हणजे चटणी बनवायची ना.
हा.
हम्म, सकाळी मुगाची आमटी होती मित्रांनो, आपली सकाळचीच आमटी आहे आणि आता आपली चटणी बनवणार आहे. भाकरी तर झाल्या आपल्या तयार.
आखे तुला आता अंडी तळायची ते या.
अं, सकाळचं कालवण आहे त्यामुळं आपल्या असं चटणी चुटणी करायला लागते.
हा, सकाळचं कालवण असल्या मग करायची काहीतरी.
हम्म आपली आता तीन अंड्यांची चटणी बनवणार आहे आपली आई मस्तपैकी.
तर मित्रांनो आपली चटणी झालेली आहे आणि हो का कशी झाली एकदम खमंग काय झाली ना.
झाली.
तर मित्रांनो आपलं हे आजचं जेवण तर हो का हे आपल्या आईने दिले आता ताट वाढून आणि या ठिकाणी काय तांब्या पाण्याचा तांब्या भरून दिलाय आणि ताट मस्तपैकी खाऊन बघू कसं काय लागतंय आपलं जेवण. तर मित्रांनो आपल्याला आईने जेवण वाढून दिलंय, पण आता कसं आहे खाऊन बघायचं आपल्याला. मग आता मोबाईल धरलाय डाव्या उजव्या हातात आणि डाव्या हातानेच खाऊन बघू आपलं टेस्ट करायसाठी. आता तुम्हाला तर सांगतो मग खाऊन सांगतो म्हणल्यावर खाऊन तर बघितलंच पाहिजे.
गळ्यामध्ये.
ते कसं आहे ना मित्रांनो, मेंढराक जाऊन आल्यानंतर आणि कडकडून भूक लागल्यानंतर भुकं पुढं आपल्याला काही बी चांगलंच लागतं, पण आपली आई कायम चांगलं जेवण बनवती. मित्रांनो जेवण मस्त झाले, आता करायचे आपल्याला जेवण. तर आजचा आपला ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी rahul thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.